हॅलो, नमस्ते प्रणिपात विद्यार्थी मित्रांनो. मी अभिषेक सावरकर, Engineer Abhi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे post office G D S भरती दोन हजार सव्वीस. तर या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ जेणेकरून स्किप करू नका. स्किप जर केला तर काय होणार? जो तुम्हाला महत्त्वाची अपडेट मिळणार होती ह्या व्हिडिओमधून, ते स्किप्स केल्यामुळे तुमच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये ते डाऊट्स फिरत राहणार. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांगतो, post office G D S भरती दोन हजार सव्वीस, यासाठी अठ्ठावीस हजार प्लस जागा निघालेल्या आहेत. अठ्ठावीस हजार प्लस जागा निघालेल्या आहेत. तर हे जे आहेत, या जर मागच्या वर्षीच्या जागा किंवा प्रेव्हियस इयरच्या जर जागा पाहिल्या आपण तर आणि ह्या वर्षीच्या जर जागा पाहिल्या, दोनमधली जर तुलना केली तर ह्या जागा थोड्या कमी आहेत, थोड्या कमी आहेत. तर तुम्हाला यामध्ये फॉर्म भरण्यासाठी जी पात्रता लागेल पात्रता लागेल तुमची दहावी असणं आवश्यक आहे, दहावी पास असणं आवश्यक आहे आणि किती गुण असायला हवेत हे सुद्धा मी सांगतो तुम्हाला पुढे. त्यासोबत दहावी पास झाल्यानंतर तुमचं M S C I T म्हणजे कम्प्युटर नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याचं प्रमाणपत्र असलं तर फारच चांगलं. तर आजच्या युगामध्ये, आधुनिक काळामध्ये कम्प्युटर नॉलेज हे प्रत्येकाकडे आहेत. लॅपटॉप वगैरे सर्व इझिली असतातच. त्यामुळे यामध्ये कोणतीही पात्र पात्रता काही खूप टफ लेवलची नाही आहे. तर त्यामुळे यामध्ये तीन पोस्ट असणार आहेत. यामध्ये तीन पोस्ट असणार आहेत. त्या तीन पोस्ट आहेत G D S P B M. G D एसच्याच post आहेत. <coughs> तर पहिली जी पोस्ट आहेत पी बी एम, त्यालाच ब्रँच पोस्ट मास्तर म्हणतो आपण, ब्रँच पोस्ट मास्तर. तर याचा जो पगार राहणार याचा पगार राहणार बारा हजार बारा हजारापासून सुरुवात होणार ते एकोणतीस हजार तीनशे अस्सीपर्यंत इतका याचा पगार जाणार. जसजसं तुम्हाला अनुभव येत राहतील, जसजसं तुमची यामध्ये इम्प्रूव्हमेंट होणार, अ, जसजसे तुमचे दिवस एक्सपिरियन्स वाढणार, काउंट होणार, तसतसा तुमचा पगार हा वाढत असतो. यामध्ये इन्क्रीमेंट असतातच. तो तो बारा हजारपासून बारा हजारपासून तर एकोणतीस हजार तीनशे अस्सी रुपयापर्यंत जातो. तर त्यानंतरची दुसरी जी पोस्ट आहे A B P M. A B P M म्हणजे काय? तर असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्तर. याचा जो पगार आहे as compare to B B P M थोडा कमी आहे, जास्त कमी नाही आहे, थोडा कमी आहे. याची जी सुरुवात होणार याची दहा हजारापासून ते चोवीस हजार चारशे सत्तरपर्यंत इतका तुमचा पगार होणार. दहा हजारापासून ते चोवीस हजार चारशे सत्तर इतका तुमचा तो पगार होणार, इतका तुमचा पगार होणार. तर तिसरी जी पोस्ट दिली आहे ती आहे डाकसेवकची. याचा जो पगार आहे as per government rules, post ऑफिसच्या रूल्सनुसार याचा पगार दिलेला जाणार. तर तर हे मी तुम्हाला पात्रता सांगितली, ह्या तीन पोस्ट सांगितल्या आणि त्याचा पगारसुद्धा सांगितला. तर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, तर त्याची जी डेडलाईन आहे त्याची डेडलाईन चौदा फेब्रुवारीपर्यंत आहेत, दोन हजार सव्वीस चौदा फेब्रुवारी. आणि जर तो एडिट करायचा असला, जर कोणती चूक झाली, कदाचित देव करो की तुमच्याकडून कोणतीही फॉर्म भरताना चूक होऊ नये, जर कदाचित झाली तर ते तुम्ही एडिट करू शकता अठरा ते एकोणवीस फेब्रुवारी या दोन दिवशी. या दोन दिवशी तुम्ही ते फीज चे तुमची जे हे आहे तो फॉर्म तो एडिट करू शकता तुम्ही. आणि फी पेमेंट करण्याची तारीख जी आहे ती पंधरा फेब्रुवारीपर्यंत दिलेली आहे त्यांनी. यामध्ये कसं असतं आहे, वन टाईम रजिस्ट्रेशन करावं लागतो तुम्हाला आणि त्यानंतर फिलिंग ऑनलाईन ॲप्लिकेशन, नंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप करावं लागतो. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो, यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट जे लागतात ते आहेत तुमची दहावीची मार्कशीट, नंतर आयडेंटिटी प्रूफ जसे आधार कार्ड झाले, लायसन झालं, ड्रायव्हिंग लायसन, पॅन कार्ड झालं, जे आधार कार्ड प्रूफ आहे, आयडेंटिटी प्रूफ आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट, कोणत्या तुम्ही कॅटेगरीमधून येतात ते, पी डब्ल्यू डी बी म्हणजे जे विद्यार्थी अपंग आहेत त्यांच्यासाठी आहे हे सर्टिफिकेट, जे फिजिकली डिसॅबिलिटी आहे त्यांना, अपंग आहेत अशा विद्यार्थ्यांना जिल्हा डिस्ट्रिक्टचं तुमचं एक डिसॅबिलिटी सर्टिफिकेट मिळते, ते तिथं लागतो. त्यानंतर जर तुम्ही E W E W S वर्गातून येत असाल तर ते सर्टिफिकेट लागतात. नंतर जर ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट, म्हणजेच ट्रान्सजेंडर कोणाला म्हणतो आपण, ट्रान्सजेंडर म्हणजे अशी व्यक्ती ज्याला आपण छक्का म्हणतो, ज्याला आपण छक्का म्हणतो, जो की माणसातही नसतो आणि बाईतही नसतो, त्याला ट्रान्सजेंडर म्हणतात, त्याला ट्रान्सजेंडर म्हणतात. जर टेक्निकली बोलायचं झालं तर आपण ट्रान्सजेंडरला सेमी कंडक्टरसुद्धा म्हणू शकतो आपल्या टेक्निकली टेक्निकली लँग्वेजमध्ये. ट्रा सेमी कंडक्टर कसं असते, नाहीतर इन्सुलेटर नॉर बी कंडक्टर, तर तसं हे आहे ट्रान्सजेंडर, त्याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, ते सुद्धा मिळून जाते तुम्हाला. नंतर पाहिजे डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट, ज्यावर तुमची date of date of birth आणि ठिकाण, तुमचा ज्या ठिकाणी जन्म झाला आणि ज्या दिवशी झाला ती date of birth and place असं ज्यावर आहे, ज्या कागदावर तुमचं मेन्शन केलेलं आहे असं सर्टिफिकेट लागतो. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर, फोटो आणि सिग्नेचर लागतो. हे ब्लॅकमध्ये किंवा व्हाईटमध्ये चालतात. सिग्नेचर जे आहे तुमची ब्लॅक पेनमध्ये किंवा व्हाईट पेनमध्ये, सॉरी ब्लू पेनमध्ये चालतात, ब्लॅक किंवा ब्लू पेनमध्ये तुमची सिग्नेचर चालते. त्यानंतर फोटो हा J P G, P N G आणि पी डी एफ या तीन माध्यमात चालतो. त्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो, जे विद्यार्थी जे विद्यार्थी हा फॉर्म भरतात, जे विद्यार्थी O B C, E W S, open या कॅटेगरीमधून येतात, ओपनसाठी तर येतात. ओपनसाठी मला वाटते फॉर्म नाही आहे आता. व तर या O B C, E W S आणि या कॅटेगरीमधून जर येत असाल तुम्ही, तर तुम्हाला याची ॲप्लिकेशन फी शंभर रुपये पडते. आणि या या रिक्रुटमेंटमध्ये तुमचा कोणताही पेपर होणार नाही. यामध्ये डायरेक्ट मेरिट लिस्ट लागणार तुमच्या मार्कवरील. त्यामुळे तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर नीट विचार करून आणि तुमचे पर्सेंटेज पाहून फॉर्म भरा. सांगतो मी, बोलतो, व्हिडिओ थोडा लांब होणार पण स्किप करू नका. खूप महत्त्वाची माहिती देतो मी तुम्हाला. आणि जर S C, S T, P W D, P W B D किंवा ट्रान्सवुमॅन या जर चार कॅटेगरीमधून तुम्ही येत असाल तर त्यांना झिरो फीज आहेत, नो फीज पडेल, फी नाही पडणार. आणि हे ज्या आता बोलतो मुद्द्याचं, ह्या ज्या अठ्ठावीस हजार जागा आहेत, पोस्ट आहेत, हा ह्या फक्त महाराष्ट्रासाठी मर्यादित नसून पूर्ण इंडियासाठी आहेत. लक्षात द्या, लक्षात घ्या पॉईंट. तुम्हाला जरी जागा जास्त वाटत असेल अठ्ठावीस हजार आहेत बा म्हणून, पण ते नीट समजा, अठ्ठावीस हजार जागा आहेत पण पूर्ण एका फक्त महाराष्ट्र एका स्टेटसाठी नाही आहेत. किती स्टेट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर त्या पूर्ण स्टेटसाठी ह्या ज्या जागा आहेत, सॉरी पूर्ण म्हणजे एका इंडियासाठी इंडियासाठी पूर्ण जागा आहेत ह्या. तर इंडियामध्ये जितके काही स्टेट आहेत सव्वीस की अठ्ठावीस, तेवढ्या स्टेटसाठी पूर्ण ह्या अठ्ठावीस हजार जागा आहेत. आणि तुम्ही असं समजू नका. आणि जर तुम्ही जर ज्या ठिकाणी कट ऑफ कमी लागतो किंवा अनदर स्टेटमधून जर भरला तुम्ही फॉर्म, तर त्यासाठी तुम्हाला त्या तिथली लँग्वेज येणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणची त्या स्टेटमधली कोणती लँग्वेज बोलल्या जाते ती लँग्वेज तुम्हाला येणं फार गरजेचं आहे, नाही तर तुम्ही डिस्क्वालिफाईड होऊ शकता. आणि तुम्ही जर महाराष्ट्रातून फॉर्म भरत असेल तर तुम्हाला महाराष्ट्रासाठी फॉर्म भरत असेल तर तुम्हाला मराठी लँग्वेज आणि त्यानंतर कोकणी आणि कोणकोणत्या ठिकाणी हिंदीसुद्धा बोलतात, तर ह्या दोन तीन लँग्वेज तुम्हाला आल्या पाहिजेत. ह्या दोन तीन लँग्वेजा तुम्हाला लँग्वेजेस आल्या पाहिजेत जर तुम्ही फॉर्म भरत असेल तर. आता हा फॉर्म किती पर्सेंटेज त्यानंतर बोलतोय की आता हा फॉर्म ज्याला पर्सेंटेज पन्नास आहे, साठ आहे, सत्तर आहेत, अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म ह्या भरायचा का, की फुकटचे शंभर रुपये आपण त्या रिक्रुटमेंटला द्यायचे पेपर नाहीत म्हणून? तर मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय. दोन हजार बावीसमध्ये मी गेल्या वर्षी फॉर्म भरला होता, हा एक नाही दोन वेळा भरला. माझा जो स्कोअर होता तो सत्तर ते अस्सीच्या घरात माझा स्कोअर आहे बिटवीनमध्ये, मी ॲप्रॉक्सिमेट सांगत नाही.
या सत्तर ते अस्सीच्या घरात माझा दहावीचे पर्सेंटेज होते. तर मी दोन वेळा लगातार फॉर्म भरला आणि यापेक्षा जागा जास्त होतं ते जास्त होत्या तेव्हा, तरीसुद्धा मला माझा नंबर लागला नाही. मी मेरिट लिस्टमध्ये कट ऑफमध्ये आलेलो नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर ज्या विद्यार्थ्यांना या हा जॉब इंटरेस्ट वाटतो या जॉब करण्यासाठी, तर त्या विद्यार्थ्यांनी ज्यांचे पर्सेंटेज हे अबोव नाईंटी आहे, O B C E W S स्टुडंटसाठी बोलतो आहे आणि ओपन अबोव नाईंटी टक्के आहेत, E E W S O B C आणि ओपन अबोव नाईंटी पर्सेंट आहेत, त्या विद्यार्थ्यांनी नक्की फॉर्म भरा. आणि हा तुम्हाला तुमच्या घरापाशीसुद्धा जॉब मिळू शकतो. तुमच्या आजूबाजूचे जे पोस्ट आहेत, तुम्ही जर फॉर्म भरताना ते योग्य ऑप्शन निवडले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घराजवळसुद्धा हा जॉब मिळू शकतो. तर जर तुम्हाला अबोव नाईंटी पर्सेंट पर्सेंटेज असेल दहावीमध्ये तर तुम्ही नक्कीच फॉर्म भरा. आणि राहिला प्रश्न S C, S T, O P W B D नंतर ट्रान्स वुमेन यांच्यासाठी आरक्षित जागा असतात. तर ज्या विद्यार्थ्यांचे mark S C, S T, P W B D आणि ट्रान्स वुमेन यांचे अस्सी टक्केच्या वर असेल त्यांना दहावीमध्ये, तर त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. तुमचा नंबर लागेलच, तुम्ही नक्की फॉर्म भरा. आणि आता फॉर्म कोण भरायचा नाही ते सुद्धा सांगतो. जे विद्यार्थी जे विद्यार्थी साठ ते सत्तरच्या घरात त्यांना टक्केवारी आहेत दहावीमध्ये, अशा विद्यार्थ्यांना थोडा अशा विद्यार्थ्यांनी थोडा विचार करून फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पैशाचं जे आहेत हे शंभर रुपये फीस भरावा लागतो. तर त्यामुळे सांगतो आहे की ते एकदम लागतातच अशी नसतात. याचा कटऑफ जो राहत जातो तो शहाण्णव सत्त्याण्णवच्या घरात जातो, पंच्याण्णव शहाण्णवच्या घरात जातो cut off O B C ओपनवाल्यांचा. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे आणि मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो आहे. तर ज्या एस सी, एस टी आणि P W B D trans women हे जे आहेत, तर साठ ते सत्तरच्या घरात ज्यांना मार्क आहेत किंवा सत्तर ते ऐंशीच्या घरात ज्यांना मार्क आहेत त्यांनी थोडा त्यांना मिळू शकते, लागू शकते. मला असं नाही म्हणायचं आहे किंवा त्यांना डिमोटिवेट नाही करायचं आहे, पण थोडं सेफली नाही मिळणार. एक तर मग तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल, दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन करावं लागेल किंवा दुसऱ्या प्रदेशात प्रदेशामध्ये जाऊन करावं लागेल महाराष्ट्रातमध्येच. त्यासाठी सांगू इच्छितो की विचार करून फॉर्म भरा. आणि O B C, E W S आणि ओपन त्या विद्यार्थ्यांनी जर यांना साठ ते सत्तरच्या घरात मार्क असेल तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरू नका, असं माझं एक पर्सनल सजेशन राहणार, ओपिनियन राहणार की तुमचा इतक्या कमी स्कोअरवर अत खूप म्हणजे मी शुअरली सांगू शकतो आणि मी सीधं बोलतो, सीधी बात नो बकवास. कोणाला त्या रुतेल मनाला गोष्टी मला त्या व्ह्युअर्सची किंवा सबस्क्रायबरची काही फारशी गरज नाही आहे किंवा रातोरात प्रसिद्ध झालं पाहिजे किंवा फेमस झालं पाहिजे असा माझा उद्देश नाही आहे यूट्यूब चॅनलवरून माहिती सांगण्याचा तुम्हाला. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जे गरिबाचे विद्यार्थी राहतात किंवा त्यांना एक होप राहते, आशा राहते की मी लागेल, ज्यांना साठ पर्सेंटेज ला राहते, सत्तर राहते किंवा सत्तर ते ऐंशी राहते, O B C, E W S आणि ओपन यांनी कदाचित थोडा विचार करा भरायच्या वेळेस. यामध्ये कपाट कट ऑफ जो जातो ओ बी सी, ओपन आणि ई डब्ल्यू एसवाल्याचा खूप जातो, पंच्याण्णव शहाण्णवच्या घरापर्यंत जातो. त्यामुळे फालतू open, O B C, E W एसवाल्यांसाठी fee असल्यामुळे फालतू शंभर रुपये आपले वेस्ट करू नका. जर तुम्हाला जर वाटत असेल आपला पेपर नाही आहेत बा, फक्त मेरिट लिस्टवरच आहेत, तुम्ही ट्राय करू शकता. माझं बोलणं कोणाला रुतलं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. नो, फक्त माझं एक सजेशन होतं, ते माझ्या अनुभवावरून सांगतो मी. दोन वर्षाच्या दोन वेळा भरला मी आणि माझा जो स्कोअर होता तो सत्तर ते अस्सी या घरात होता. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, पण मी नाही लागलो. जर S C, S T, P W B D आणि ट्रान्सजेंडर हे जर असेल सत्तर ते अस्सीच्या घरातल्या, होऊ शकते, कदाचित लागू शकते. फक्त अनदर स्टेटसाठी भरा फॉर्म मग, किंवा मग अनदर डिस्ट्रिक्ट किंवा प्रादेशिक प्रदेशासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, नक्की लागू शकते. तर इतकी ही जी माहिती होती, आशा करतो तुम्हाला आवडली असेल. जर काही माहिती सांगायची असेल तर ते कमेंटमध्ये मला विचारा, नक्कीच मी तुम्हाला सांगेल. तर काही डाऊट्स असतील ते सुद्धा सांगा, नक्कीच मी त्याचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Namaste.